पंढरपुरातील सर्वात मोठे उपनगर म्हणून इसबावी परिसराची ओळख आहे. त्यामुळे इथे अनेक नव्या इमारती उभारल्या गेल्या आणि यासाठी नगरपालिकेने स्थानिक रहिवाशांकडून मोठ्या प्रमाणात मालमत्ता कर देखील आकारला. मात्र या कराच्या बदल्यात जेवढ्या सुविधा द्यायला पाहिजेत तेवढ्या प्रमाणात सुविधा दिल्या गेल्या नाहीत. या परिसरातील विसावा मंदिरासमोरील असणाऱ्या हरिनयन पार्ककडे जाणाऱ्या उपनगरामध्ये सध्या रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्याचे काम सध्या निकृष्ट दर्जाचे होत असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलंय. तर या रस्त्यासोबत असणारे इतर सुविधा देखील कंत्राटदाराने जाणीवपूर्वक दिले नसून ते व्यवस्थित करत नसल्याचं नागरिकातून बोललं जात आहे. याबाबत पंढरपूर नगरपालिकेचे संबंधित अधिकारी मात्र टक्केवारीच्या नात्यातून दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात याबाबत स्थानिक नागरिकांनी कशा प्रकारे माहिती दिली.
नमस्कार, मी जयंत साबळे आणि माझे मित्र आहेत, सहकारी, इथं राहणारे सगळे रहिवासी आहेत. अं, इथं नगरपालिकेनं रस्ता करायला घेतलेला आहे, तर त्या कॉन्ट्रॅक्टरनं अं, त्या त्यांच्या वर्क ऑर्डरमध्ये असं लिहिलेलं आहे की रस्ता करताना अं, कडेच्या गटार त- तयार करून देणे आणि अं, परत जे चेंबर आहेत, प्रॉपर्टी चेंबर, त्या प्रत्येक अ, दोन प्लॉटच्या मध्ये एक प्रॉपर्टी चेंबर असायला पाहिजे. पण त्यांनी तसं न करता कुठेही प मनाला येईल तसं प्रॉपर्टी चेंबर त्यांनी बसवलेले आहेत. आणि रस्त्याच्या पुढच्या बाजूला वॉल एक मध्ये तसाच ठेवलेला आहे. तो सांगोला पाणी पुरवठ्याचा वॉल आहे, तो तसाच आहे. तसेच ला लाईटचे खांब पोल जे आहेत ते पोल शिफ्टिंग करणं गरजेचं होतं कडेला, पण ते तसं न करता अ, आहे त्या ठिकाणी ठेवून काम चालू केलेलं आहे. वास्तविक पाहता अ, पोल शिफ्टिंग करून मग डांबरीकरण करायला पाहिजे, पण त्यांनी तसं न करता गडबड करून अ, कसंही काम उरकायचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रत्येक अ, चेंबर हे बुजवलेले आहेत. प पहिला चेंबर तर त्यांनी पूर्णपणे बुजवून अ, टाकलेला आहे. त्यांचं क प्रॉब्लेम काहीतरी झाला ते, त्यामुळे त्यांनी चे चेंबरकडे लक्षच देत नाहीत. अ, तर आता आम्ही अ, ह्या रस्ता झाल्यानंतर ड्रेनेजचं पाणी सोडायचं कुठं हा प्रश्न मोठा झालेला आहे. आणि प्रत्येकाच्या पायपा न न नळाच्या पाणी पुरवठ्याच्या पा पायपा ह्या फोडलेल्या आहेत आणि पाणी पुरवठ्याचे नवीन पाईप टाकतो म्हणले, रस्ता केल्यानंतर परत उप अ, पाईप उकरून परत पाणी पुर पाणी पाईप टाकणार आहेत आता ते. आणि काम अ, स्लोमध्ये चालू आहे, अ, कसंही ओढायचं चा काम चालू आहे जोरात.
संबंधित विभागाला तुम्ही काय?
हां, संबंधित नगरपालिकेत आम्ही जाऊन तक्रारी केल्या. अ, व- वार एका वार्ताहराने पण जाऊन तिथं तक्रार केली होती. अ, बऱ्याच लोकांनी ते तक्रारी केल्या, पण कोण अ, अधिकारी इथं यायला तयार नाहीत.
काय सांगू?
अधिकाऱ्याने इथं यायला पाहिजे आणि अ, स बघून अ, सगळं चेक करायला पाहिजे त्यांनी, पण ते कोणच अधिकारी येत नाहीत.